Apla Vishay 24 तास या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना या महिन्यापासूनच मिळणार 1500 रुपये. त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. चला सुरू करूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून 31 ऑगस्ट पर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे लाभ एकत्रित जमा झाले आहे. मात्र 1 सप्टेंबर पासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील 2 महिन्याचे लाभ मिळणार नाही. तर ज्या महिन्यात आता नोंदणी करणार त्या महिन्यापासूनच या योजनेचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी गडचिरोली येथे दिली. लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून ही नोंदणी पुढेही कायम सुरू राहणार आहे. मात्र ज्या महिन्यात नोंदणी होईल त्या महिन्यापासून त्या महिलांना लाभ मिळेल. आतापर्यंत 70 ते 75% महिलांची नोंदणी झाली असल्याची माहिती मंत्री तटकरे यांनी दिली. अमरावतीत बोलताना मुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही केवळ लाडकी बहीण योजनेवर थांबलो नाही, तर ज्या मुली शिकू शकत नाही त्यांनी 50% शुल्क भरू शकत नसल्याने काही मुलींनी आत्महत्या केली. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात मुली आत्महत्या करत असेल तर या अर्थमंत्री पदाला काय चाटायचे? सत्ता येत राहील जात राहील, म्हणून जगायला पाहिजे, मुलगी शिकायला पाहिजे, म्हणून सर्व मुलीची फी भरण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. विरोधक ओरडतात की सरकारने नको ते योजना आल्या. विरोधक लाडकी बहीण योजनेवरून टिंगल करायला लागली. भावासाठी काय आणणार? 44,000 कोटी रुपयाचे शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. इथून पुढे शेतकऱ्यांना कृषी पंप बिल भरावे लागणार नाही. मागच्या वीज बिलाची चिंता करू नका, ते वीज बिल माझ्यावर सोडून द्या, असे अजित पवार म्हणाले. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि लाडका भाऊ योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आजचा विषय 24 तासच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.